श्री सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाचे सोमेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय सोमेश्वर नगर भागशाळा करंजे या ठिकाणी आज एका विशेष कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणजे श्री सोमेश्वर सेवाभावी संस्था आणि आदरणीय संतोषजी कोंढाळकर भाऊ यांच्या सहकार्याने या ठिकाणी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप होणार आहे.
सोमेश्वर सेवाभावी संस्था गेले 20 वर्ष एक सामाजिक कार्य करत असते. मुलांना खाऊ वाटप असू द्या, अनेक उपक्रमाच्या माध्यमातून कशी मदत मिळेल विद्यार्थ्यांना हे आमचा सदैव प्रयत्नच असतो. आणि हे सामाजिक कार्य करत सोमेश्वर पंचक्रोशीत कुठंतरी एक चांगली प्रेरणा ह्या विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं मिळावीत ह्या अपेक्षाने आज हा कार्यक्रमाचे आयोजन सर्वच मान्यवर वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. सदैव सोमेश्वर सेवाभावी संस्थेचे कार्यक्रम असतात, प्रत्येक मान्यवरांना फोन केला तर आवर्जून उपस्थित राहतात. विद्यार्थ्यांना की नक्कीच तुम्ही मी दिलेल्या वस्तूंचे किंवा संतोषराव अनेक दानशूर व्यक्तींनी मदत केली तर त्या मदतीची चीज करून दाखवा.
टाळ्या वाजून स्वागत करा विद्यार्थ्यांनी.
विद्यालय करंजे या आपल्या भागशाळेमध्ये श्री सोमेश्वर सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आपल्या इथल्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्याचा जो कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सोमेश्वर कारखान्याचे संचालक आमचे सहकारी सन्मान्य ऋषभा गायकवाड, आमचे सहकारी संचालक सन्मान्य प्रवीणजी कांबळे, आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच सन्मान्य भाऊसाहेबजी कुंबरे, एक मदतीचा हात म्हणून आणि एक सामाजिक बांधिलकी स्वीकारून एक सगळं हाताने मदत करत आलेले सोमेश्वर सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष सन्मान्य सुखदेवजी शिंदे, सन्मान्य शिवाजीराव शेंडकर, उद्योगपती सन्मान्य संतोषजी कोंडाळकर, सातत्यानं समाजामध्ये कुठल्याही प्रकारची मदत करायचं झालं तर ही लोक धावून पुढे येतात आणि त्या ठिकाणी आपल्या परीनं जेवढं काय आपल्याला मदत करता येईल, सहकार्य करता येईल त्याचा प्रयत्न करत असतात. व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व करंजे आणि या पंचक्रोशीतील सन्मान्य ग्रामस्थ, ज्येष्ठ ग्रामस्थ, आपल्या सोमेश्वर शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक PB Jagtap sir, उपमुख्याध्यापक नलवडे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर स्टाफ, उपस्थित पत्रकार मित्र, विद्यार्थी विद्यार्थिनी मित्रांनो, अनेक वेळा या सोमेश्वर सेवाभावी संस्थेच्या उपक्रमांच्या निमित्तानं आपल्या ह्या भागशाळेमध्ये उपस्थित राहण्याचा योग माझ्यासारख्याला आला आणि आधीच्या वक्त्यांनी त्या आपल्या भागशाळेच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत. परंतु आपल्याला हे माहीत असलं पाहिजे की सोमेश्वर शिक्षण संस्थेची ही करंजे सोमेश्वर नगरची एक भागशाळा म्हणून त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आली. वास्तविक पाहता ही भागशाळा ही निंबूत ह्या ठिकाणी होती, त्याला मान्यता मिळालेली होती, परंतु काय कारणास्तव त्या ठिकाणी पूर्वीच हायस्कूल असल्यामुळं हे हायस्कूल त्या ठिकाणी भागशाळा आणायची असा प्रयत्न आपण शिक्षण संस्थेने चालू केला आणि राज्यामध्ये एक विशेष एक स्पेशल केस म्हणून बाबा ही भागशाळा ह्या ठिकाणी संतोषराव राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या प्रयत्नामुळं एक विशेष केस म्हणून ही भागशाळा ह्या करंजे गावामध्ये ह्या ठिकाणी सुरू करण्यात आली. वास्तविक पाहता ही समोरची इमारत जी प्राथमिक शाळेची इमारत आणि गावाने सहकार्य केलं आणि ह्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. शाळा सुरू करायची म्हटल्यानंतर त्या ठिकाणी इमारत पाहिजे, त्याच्याकरता आदरणीय दादांच्या सहकार्यातून यशवंत ग्राम समृद्धीच्या स्कीममधून ही इमारत उभी करण्यात आली. आज माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 28 ते 30 वर्ष ह्या इमारतीला झाली असतील. आणि अशा पद्धतीनं एक आपल्या करंजे गावातील विद्यार्थ्यांना जवळच शैक्षणिक सुविधा उपलब्ध व्हावी या उद्देशानं सोमेश्वर शिक्षण प्रसारक मंडळाने या ठिकाणी हे विद्यालय सुरू केलं. आता ही इमारत काय डागडुजी करत असताना काय फरशीचं काम असेल, टॉयलेट ब्लॉक असतील, या क्रीडांगण ज्या ठिकाणी तुम्ही बसलाय ते त्याचं काम करत असताना मध्येच आपण संचालक मंडळाने निर्णय घेतला की ह्या समोरचा काय भाग आपण त्या ठिकाणी ट्रिमिक्स असं कॉन्क्रीट करणार आहोत की आत्ता तुम्हाला जे मातीत त्या ठिकाणी बसावं लागतंय, तर कुठलेही कार्यक्रम आपण घेत असताना तुम्हाला त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा असा प्लॅटफॉर्म आपण त्या ठिकाणी करून देणार आहोत. त्याच्यानंतर उर्वरित जो भाग आहे त्या भागामध्ये चांगल्या पद्धतीचं क्रीडांगण करून देण्याचा निर्णय संचालक मंडळाने घेतलेला आहे. आणि जशी त्या हायस्कूलची मागणी असेल त्या पद्धतीचं तुम्हाला व्हॉलीबॉल असेल, खो खो असेल, अशा पद्धतीचं क्रीडांगण त्या ठिकाणी तयार करून देण्याचा निर्णय हा संचालक मंडळाने घेतलेला आहे. इमारत व्यवस्थित राहावी, त्याच्यामधलं साहित्य व्यवस्थित सुरक्षित राहावं. उद्याच्याला आपण वृक्षारोपण केलं, झाडी वगैरे लावली तर त्याची निगा व्यवस्थित राहावी, याच्याकरता जे वॉल कंपाऊंड आहे त्या वॉल कंपाऊंडची उंची देखील वाढवण्याचं काम आपण करणार आहोत. आज सोमेश्वर सेवाभावी संस्थेने जे मोलाचं सहकार्य त्या विद्यार्थ्यांना वह्या असतील, पुस्तकं असतील, पेन, कंपास, तुमच्या टिफिन बॅग असतील किंवा तुमचे दप्तराची बॅग असेल, सॅक असेल, त्या सगळ्यासाठी जी काय मदत केली त्याबद्दल मी सोमेश्वर शिक्षण संस्थेच्या वतीनं या सर्व दानशूर व्यक्तींचं मनापासून आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
सोमेश्वर सेवाभावी संस्था यांच्या वतीने सर्व असणाऱ्या गरीब आणि होतकरू असणाऱ्या विद्यार्थ्यासाठी त्यांनी आपल्याला वह्या, बॅग, पेन, टिफिन बॅग हे या ठिकाणी त्याचं वाटप केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला आपल्या सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन त्यांनी या ठिकाणी येऊन आपलं अध्यक्षस्थान स्वीकारलं. त्यांनी आपल्या असणाऱ्या विद्यालयामध्ये विविध असणाऱ्या योजना कशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला विद्यालयामध्ये सुधारित करता येतील त्याचंही योग्य प्रकारे या ठिकाणी मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचं विद्यालयातर्फे आभार. त्यानंतर सोमेश्वर सेवाभावी संस्था यांचे असणारे प्रमुख सुखदेवजी शिंदे अध्यक्ष आणि त्यांचे असणारे मोलाचे सहकार्य करणारे शिवाजीराव शेणकर आणि कोंडाळकर हेही या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचे विद्यालयातर्फे आभार. संचालक श्री ऋषिकेश शिवाजीराव गायकवाड आणि प्रवीणजी कांबळे हेही या ठिकाणी कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी आपल्याला योग्य प्रकारचं, चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन केलं की तुम्ही तुमच्या असणाऱ्या आयुष्यामध्ये पुढं कसं सुधारत जावं, त्याबद्दल विद्यालयातर्फे त्यांचेही आभार. MPS परीक्षेमध्ये उत्तुंग भरारी घेऊन जलसंपदा विभागामध्ये आपलं असणारं काम त्या ठिकाणी करण्यास त्यांना आता शासनाने परवानगी दिली. अशाच प्रकारचं यश तुम्ही सुद्धा विद्यार्थ्यांनी मार्गदर्शन घेऊन अशा प्रकारच्या परीक्षा द्याव्यात आणि ते खेचून आणण्याचं काम या असणाऱ्या चिटे यांनी केलेलं आहे. त्यांचंही विद्यालयातर्फे आभार.